चार बाबांना चार इकडे दिला.
Niyati, आपण गेम मध्ये जाऊ द्या बाईला न्यायची.
हा.
तिथे खूप सारे गेम असतात आणि तिथं बॉल असतात खेळायला, बॅट
आपण काल काय काय खाल्ला? काल काय काय खाल्ला आपण?
पनीर शॉपिंगची बाबा.
बॉल.
ए, आमचं ऐका, आमचं ऐका बाय. आपण काय काय खाल्ला का?
पनीर शॉपिंगची बाबा.
हा, अजून डेट आली
आम्हाला काय नाही फरक.
नाही का?
निघ.
माझ्या पोरीला नेली का काल? माझ्या पोरीला काल नेली? तुम्हाला नाही.
आम्ही गेम मध्ये जाऊ तेव्हा आपण
टँगा.
बाबा
आपण जाणार आहेत ना.
बाबा
त्या तिथं बॅट बॉल असतात, खूप सारे खेळणी पण असतात तिथे.
बाबा मला गेम मध्ये.
आपण तिथे खेळू.
बाय, आपण संध्याकाळी जाऊ ना.
कुठं?
कुठं कुठं आता आपल्याला कुठं जायचे?
गार्डनला.
हो, यांना न्यायचीच नाही.
आम्हाला काय फरक पडत नाही.
जान दे.
हात तिकडं.
हे मांडू का याला?
जान दे.
बाबा अंडानं मारते.
जान हमको कुछ फर्क नहीं पड़ता.
मग तू तिला नेली का नाही काल?
हाँ,
हम जाएंगे तब इसको नहीं लेके जाएंगे.
क्या पे पास जाएंगे. तिथं खूप सारे बॅट बॉल गेम खेळणी सगळं तिथं खेळायला असतं ना तिथे.
ए, पाणी आण जा मला मम्मीकडनं.
नेणार पण नाही.
ए, मम्मीकडनं पाणी आण जा मला.
तुला तरी कोण नेणार आहे ग Prisha?
आम्ही पाणी दीदी, मला नेशील?
हा.
पिशूला?
नाही.
दिवसला?
तिला नाही न्यायची, ती आपल्याला आता नेईल वांगणीला. नाही ना, मग तिला पण नाही न्यायची आपण.
हम्म.
कामाला चालत लात झाली ना.
नेऊ, तिला नेणार आहेत बाबा.
कुठं?
ओ तिथे वांगणीला.
तात्या, पाणी सांडल.
आज जाऊ दे ना ग, ती सोड, आपण जाऊ गेम मध्ये.
बाबा, पाणी पाहिजे.
तेव्हा हिलाच न्यायची.
आम्ही गार्डनला जाणार आहे.
हा, जा, चल निघ, चल.
बाबा, पाणी पाहिजे.
निघ चल, आम्हाला काय नाही फरक पडत.
ए ए Niyati, ये आय. तो ताटाचा पडला असा, खाली बस, खाली बस.
बाबा, पाणी.
मग का गपचूप सरक तिथनं, तिला बसू दे तिथं, इथं बसतो.
पे ना मग. याचा हात कशात मारलं?
मम्मी, मला पण
तिथं तो कलर वाचला, तिथं कमाई करतात अख्खा दिवस.
इडली देऊ ना?
मम्मी.
हा, निघ चल, आम्हाला काय नाही फरक पडत.
गरम आहे ना, गरम आहे ना, अगं गरम आहे ना, ताटात देतो ना.
मम्मा.
देऊ तुला?
येते.
हे धर रे.
तिथं तुला आप्पे आवडतो.
घे. तो तिथं कलर ओतलाय तो तेच तर आहे बघ, त्यांनी पण माखवले हात काल पण, याही पण अख्खा टी शर्ट हिनी पण घाण
लावण्या, तुम्ही काल त्यांची नाही तो आणलास.
हे आता मागवलं तर.
केलाय.
मग
मग ते काय तिथंच ओतलाय ना.
जाऊ तेव्हा तुम्हाला सांगू, चला.
परत गेलो सांगू आणि
हम्म.
हा, आम्ही गेम मध्ये जाणार आहे.
आता न्या.
मग संध्याकाळी तुम्हाला रडवली दोघींना, बघा माझ्या तुला पण.
नाही रडणार आम्ही.
हम्म.
रडतो तरी कुठे? आम्ही नाही तुमच्यासारखी रडती.
श्रीखंड.
हा, दे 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 आता.
तेच विचारते त्यांना.
का?
ते खात नाही शिळीपुरी म्हणून बोलली विचारू दे.
न्यू त्यांच्या मागे नको जाऊ.
पुरी पुरी विचारायला.
कधी भाजी?
काल दिले.
उनका दिमाग खराब, उनकी दिमाग ना खराब है.
भाजी पण दिले घेवड्याची.
आता देते खायला.
खराब.
देऊ का तेच विचारते मी तुम्हाला.
दे मग.
हा.
जैसे अपनी नदी विधि कैसी खराब होती है, जैसा उनका दिमाग काय खराब है.
काय होते खराब?
आता
दात दाखव.
हं?
<laughs>
पाण्याचा तांबा सांडवल तो बघा.
त्याचा काम काढीन मी. तू सांडून दा बघ.
त्याने खाल्लं नाही का? एक पण नाही खाल्ली.
चटणी दे.
बिस्किट पुढं तर.
आम्हाला काय नाही घ्यायचं.
हा तुझा.
आम्ही फिरायला जाऊ तेव्हा तुम्हाला नेऊ का?
कोण नेणार कोण आहे तुम्हाला फिरायला?
चल ना, अभ्यास कर चल.
तुला सांगितलंय.
हा.
थांबा, त्याची हे घेऊन जा.
ए, तुम्हाला फिरायला कोण नेणार आहे?
काय ग? थांबा, त्याची इडली
पप्पा.
कुठला बाप्पा?
घेऊन चला.
जा विचार, जा ना विचार.
घेतील गेम मध्ये नेतील का?
अरे जा विचार.
विचारल.
अरे जा.
अरे विचारल.
टँगा टँगा तुम्हाला.
विचारल, विचारल, विचारल.
नको सध्या वाला जोरशी करतात.
बाय, आपण काल काय खाल्ला?
हा, ते आम्ही ऐकला.
आपण ते पप्पा पनीर.
मला बोलतो पॅन्ट घालून मी चाललो होतो आई बरोबर आत्याकडे.
आणि
राहू दे ना, राहू दे.
काय खाल्ला?
अजून काय खाल्ला?
बाबा बघ किती
किली.
हा, डेट आली.
किती.
<laughs> याला काहीच नाही.
ते बॅट बॉल, बॅट बॉल आणि बॅट बॉल.
पाऊस पडला तर.
माझ्या पोरीला नेली नाही ना तुम्ही काल. तुम्हाला तुम्हाला आता आता मजा बघा.
नका नेऊ, नका चला.
मालताना आम्ही बोलते पाऊस पडला तर सगळं आमच्या अंगणात येईल. नाही, त्यांना सांगा.
तुमच्या अंगणाला कलर होईल ना मला.
कोण?
नका नेऊ ना मग, चालेल आम्हाला.
आम्ही बघा.
चालेल, चालेल. आपण कुठे ना कुठे फिरायला जातो तेव्हा हिला नेऊ आपण.
कोणला?
दिशाला.
<laughs> संध्याकाळी माझ्या बघा ना तुम्हाला कशा कुथवतो मी. थांबा बाय, मला कामाविषयी होते फक्त. यांचा काम कसा काढू बघ.
मम्मी, आपण गेम मध्ये जाणार आहेत ना?
नेणार आहे, नेणार आहे, नेणार आहे, नेणार आहे, नेणार आहे.
ए, पचका रे.
कोणत्या माणसाला विचारलं?
पचका, पचका, पचका रे, पचका रे. आता रडली, आता रडली, आता रडली, आता रडली, आता रडली, आता रडली, रडली, आता आता रडली.
मला माहिती नाही बसला तुला कुठं काय आहे.
अजून अजून ए, डेट आली याला टेंगा.
ती गाणं भारी पडल.
पॅन्ट कुठे आहे? घेऊन आलास ना?
पॅन्ट कांद्यावर घेऊन आला.
हे बघा, संध्याकाळसाठी काहीतरी दया माया ठेवा आमच्या मनात, नसतं तुम्हाला नेतच नसतो आम्ही. माझ्या बघा. ए, चल इकडे.
ए, ए, साईड, चला.
तुला काय करायचे? आत्यानी मला दिलंय. हा बाई, तू खा का घ्या ना. नाही, आत्यानी मग आपल्याला दिलं. ये.
देऊ का?
बस.
जरा पाहिजे का? घ्या.
त्याने पहिले ब्रेडला मत
ए धरे, पाहिजे का पुरी?
ब्रेडला मत काजू.
तुला काय एवढा मस्का आलाय आज? तुला देऊ का ग?
नाही.
नियती, तुला देऊ पुरी आणि हे श्रीखंड? हा, नाही, जाऊ जाऊ, तू तुझा एकटाच विचार करायला जाईल. इडली ती अर्धी राहिली, ती इडली पण खायची हा का? आणि बाकी हे बाय, हे नको.